नमस्कार, dsd राजकारणाच्या आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपण ज्यांना खासदार म्हणून निवडून देतो किंवा जनतेचे सेवक किंवा लोकप्रतिनिधी समजतो, आता हे समाजासाठी काम करत राहतात, तर अशा खासदारांना किती पगार मिळतो, त्यांना कोणत्या सुविधा मिळतात, त्यांना काय फायदे मिळतात आणि त्यांना पेन्शन किती मिळते, या पद्धतीची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आता सगळ्यात अगोदर लोकप्रतिनिधींना पगार देण्यासाठी राज्यघटनेच्या कलम 106 नुसार लोकप्रतिनिधी वेतन कायदा 1954 हा अंमलात आलेला होता. आता त्यानुसार हे सगळे भत्ते किंवा बाकीचे जे सुविधा आहेत त्या त्यांना मिळत आहेत. आता खासदारांना 1954मध्ये 400 रुपये महिन्याला पगार मिळत होता. त्याच्यानंतर साधारणपणे 10 वर्षानंतर त्यांना 500 रुपये महिना झाला. त्यानंतर 2006मध्ये त्यांना 16,000 रुपये महिना आणि 2009मध्ये त्यांना 50,000, 2018मध्ये 1 लाख रुपये महिना त्यांना मिळत होता. म्हणजे अशा पद्धतीची माहिती माध्यमातून समोर येते. आता वेळोवेळी यांच्यामध्ये पगारामध्ये कायम वाढ होत गेलेली आहे. त्याचबरोबर ती याला जवळजवळ 50,000 युनिट वीज जी आहे, लाईट जी आहे ती फ्रीमध्ये मिळते. त्याचबरोबर ती 1,70,000 दूरध्वनी कॉलची सुविधा त्यांना उपलब्ध असते. त्याचबरोबर ती 40 लाख लिटर पाणीसुद्धा फुकट मिळतं. राहण्यासाठी त्यांना बंगला मिळतो. त्याचबरोबर ती त्या बंगल्याचं फर्निचर फुकट मिळतं. त्यानंतर म्हणजे जसं पाहिजे तसं करून मिळतं. त्याचबरोबर त्यांना AC BC PC काय पाहिजे ते सगळं तिथं मिळतं. त्याच्यावरती देखभालीचा खर्च जो आहे तो सुद्धा त्यांना फुकटामध्ये असतो. त्याचबरोबर ती त्यांना सिक्युरिटी गार्ड मिळतात. त्याचबरोबर त्यांना आयुष्यभराची पेन्शन मिळत असते आणि त्याचबरोबर त्यांना स्वतःचा विमा असतो, सरकारी गाडी असते, सरकारी ड्रायव्हर असतो, सरकारी नोकर असतो. आणि ह्या सगळ्यामध्ये एवढं यांचा जो खर्च असतो त्या खर्चावरती त्यांना कोणताही टॅक्स भरायला लागत नाही. म्हणजे आपल्याला साधा 10,000 जरी पगार असला तरी पण सर्वसामान्य लोकांना टॅक्स भरायला लागतो, पण या मंडळींना, या सर्व गरीब लोकांना मात्र टॅक्स भरायला लागत नाही. आणि हा सगळा जो फायदा आहे तो फक्त त्या खासदाराला मिळतो असं नाही, तर त्या खासदारातल्या कुटुंबातल्या लोकांना सुद्धा हे मायबाप सरकार सगळ्या सवलती देत असतं. म्हणजे पत्नी किंवा सहाय्यकाबरोबर ती देशांतर्गत भारतामध्ये 24 हवाई प्रवास 75% सवलतीमध्ये आणि अमर्याद रेल्वे प्रवास त्यांना करता येतो. म्हणजे हे खासदार हे स्वतःच्या बायकोला किंवा इतर कोणाला घेऊन ते फिरू शकतात. ते इतर म्हणजे त्यांचे सहाय्यक वगैरे असू शकतात ते. त्याचबरोबर जर अधिवेशन चालू असेल तर त्या अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांच्या घरापासून, म्हणजे या खासदारांच्या घरापासून ते दिल्लीपर्यंत 8 हवाई प्रवास जे आहेत ते फुकट आहेत.
त्याचबरोबर ते जर खासदारांनी विमानाने प्रवास केला तर त्यांना कोणत्याही विमानाच्या कंपनीमध्ये त्या भाड्यामध्ये 1/4 पैसे सरकार देतं आणि त्यांनी जर स्वतःच्या वाहनाने प्रवास केला तर त्यांना प्रति किलोमीटर 16 रुपयेप्रमाणे त्यांना सरकार पैसे, म्हणजे 16 रुपये प्रति किलोमीटरप्रमाणे आपल्याकडे जसं आपण एखादी गाडी केली तर आपल्याला काहीतरी 11 रुपये 20, 12 रुपये, 13 रुपये अशा पद्धतीनं, तर ते लोकं सरकारकडून 16 रुपये याप्रमाणे ते पैसे घेतात. प्लस गाडी सरकारची, नोकर सरकारचा, ड्रायव्हर सरकारचा, सगळं सरकारचं आणि पैसेसुद्धा सरकारचे, अशा पद्धतीनं. त्याचबरोबर ती आता हे अधिवेशन असतं, त्याचबरोबर संसदीय बोर्डाच्या काही समिती असतात, समित्यांच्या काही मीटिंग्स असतात. या मीटिंग चिटिंग फिटिंगला जर हे गेले तर जाण्या येण्याचा खर्च तर त्यांचा होतच होतो, फुकट होतं. त्याचबरोबर ती रोज त्यांना 2000 रुपये हे त्यांना मानधन मिळत असतं. आणि समजा अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाच्या काळामध्ये हे बाबा तिथं गेले आणि तिथं जाऊन डाराडोर झोपले जरी किंवा नुसती तिथं सही केली आणि इकडं जाऊन तिकडं मस्तपैकी कुठं इकडं तिकडे फिरत राहिले तरीसुद्धा यांचा भत्ता चालू असतो. म्हणजे आयुष्यभर यांना सरकारकडून सगळ्या सुखी सुविधा मिळत राहतात. आता समजा त्यांनी जोपर्यंत खासदार आहे तोपर्यंत ते यांना मिळत राहतं. खासदारकी गेली त्यांची किंवा ते निवडणुकीमध्ये पराभूत झाले तरीसुद्धा त्यांना पेन्शन मिळत राहते. त्यांनाच मिळते असं नाही, त्यांच्या परिवाराला सुद्धा ती पेन्शन मिळत राहते. आणि यामध्ये जवळजवळ 3580 माजी खासदार आणि त्याच्यामध्ये 268 मयत झालेले खासदार यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी निवृत्तीवेतन मिळतं आणि आता आकडा तो वाढलेला पण असेल. त्याचबरोबर ती राज्यसभेचे 508 माजी सदस्य खासदार आणि जवळजवळ 200 225 मृत झालेले खासदार. तर अशा पद्धतीच्या त्यांच्या कुटुंबियांना हे निवृत्तीवेतन दिलं जातं. आणि दरवर्षी ह्या सरकारचं म्हणजे या सगळ्या निवृत्तीवेतनावरती 1000 कोटीपेक्षा जास्त खर्च यांच्या पेन्शनवरती आणि त्यांच्या भत्त्यांवरती आणि त्यांच्या पगारावरती आणि ह्याच्यावरती सगळा होतो. आणि हे लोक म्हणतात आम्ही जनतेची सेवा करतो. मुळामध्ये सरकारचं 1000 कोटीपेक्षा जास्त पैसे हे लोक स्वतःवरतीच, हे तर म्हणजे हे फक्त म्हणजे हिमनगाचं एक छोटंसं टोक आहे. आता याच्यामध्ये बघा, ह्या खासदारांमध्ये या सगळ्यामध्ये कोण आहे तर कोट्याधीश मंडळी आहेत, उद्योगपती मंडळी आहेत, मोठमोठी घराणी आहेत, करोडो रुपये, अरबो खरबो रुपयांची संपत्ती यांच्याकडे आहे. ती लोकंसुद्धा याचा फायदा घेतात. आता याच्यातल्या काही लोकांना मात्र जनाची नाही पण मनाची तरी लाज आहे आणि म्हणून त्या लोकांनी हे सगळे सुविधा ज्या आहेत त्या काही मंडळींनी, काही लोकांनी सोडलेले आहेत. पण असे बरेच आहेत की ज्यांना हे सगळं मिळतंय ना फुकट, तर घ्या, अशा पद्धतीनं हे सगळं चालू आहे. आता या सगळ्यामध्ये अजून एक यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे यांच्यासाठीचं खाण्याची व्यवस्था. आता पूर्वीच्या काळी तर याच्यामध्ये म्हणजे त्यांच्याकडे जे आता पार्लमेंटमध्ये जे कॅन्टीन आहे तर त्या कॅन्टीनमध्ये एकदम म्हणजे एखाद्या आता काय सांगावं त्याला की फुकट जेवण जे मिळतं ना, म्हणजे एकदम आता पूर्वीचे रेट तुम्हाला सांगतो. आता हे एका वर्तमानपत्रामध्ये आलेली माहिती होती, त्या माहितीच्या आधारे तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये लंच बफे नॉनव्हेज हे 700 रुपये ह्यांचा रेट होता. त्याचबरोबर ती लंच बफे व्हेज हे सुद्धा 700 रुपये आणि चिकन बिर्याणी या मंडळींना 65 रुपयांना मिळत होते. त्यानंतर चपाती 2 रुपयाला मिळत होते, चिकन करी 50 रुपयाला मिळत होते, मटन बिर्याणी 65 रुपयांना मिळत होते. त्यानंतर ज्यूस जो आहे तो 20 रुपयांना मिळत होता आणि डोसा जो आहे तो 10 आणि 15 याच्यामध्ये मिळत होता. आणि आलू बोंडा किंवा ब्रेड पकोडा किंवा दही समोसे हे जे आहे ते 5 किंवा 6 रुपयाला मिळत होते. आता ही बातमी ह्याच्यासारखे रेट म्हणजे 2 रुपयाला 3 रुपयाला अशा पद्धतीने या गरिबांना तिथं त्या कॅन्टीनमध्ये खायला मिळत होतं, म्हणजे खासदारांना. आता बाकीच्यांना समजा तिथं कामगार वगैरे त्यांना जर कमी पैशात मिळालं तर हरकत नाही, पण हे खासदारांना एवढा पगार असूनसुद्धा त्यांना हे सगळं एवढ्यामध्ये 2 रुपयामध्ये 3 रुपयामध्ये 10 रुपयामध्ये हे तिथं खायला मिळत होतं. आणि त्याच्यानंतर मग सगळीकडे बोंबाबोंब झाली की अरे यांना एवढं कशाला एवढं फ्रीमध्ये. त्याच्यानंतर मग त्यांना थोडंसं स्वतःबद्दल वाटायला लागलं की चला बाबा आता लोकांना दाखवलं पाहिजे की आपण कमी खर्चामध्ये करतो, म्हणजे आपण आता पैसे जास्त देतोय. त्याच्यासाठी मग यांनी काय केलं बघा, चपाती 2 रुपयाला मिळत होती, ती चपाती किती रुपयाला केली, महाग केली, 3 रुपयाला चपाती मिळायला लागली. आता हे मी कॉपी काढून घेतली एका ठिकाणी आलेली माहिती. तर 2 रुपयाची चपाती यांना 3 रुपयाला, म्हणजे किती महागाई केली बघा त्यांनी स्वतःसाठी. त्याचबरोबर ती चिकन करी 50 रुपयाला मिळत होती, यांनी 75 रुपयाला केली. त्याचबरोबर ती मटन बिर्याणी 65 रुपयाला मिळत होती, यांनी 150 रुपयांना केली. आणि ज्यूस जो आहे तो 20 रुपयाला मिळत होता, तो यांना 60 रुपयाला मिळायला लागला. त्याचबरोबर ती डोसा जो आहे तो 10-15 रुपयाला मिळत होता, तो यांना 30 ते 50 रुपयांना मिळायला लागला होता. आणि जे आलू बोंडा, ब्रेड पकोडा वगैरे ते 5-6 रुपयांना मिळत होतं, ते यांना 10 रुपयाला मिळायला लागलं. म्हणजे इतकी महागाई यांनी स्वतःसाठी करून घेतलेली आहे, ते पण लोकांना दाखवण्यासाठी, समाजाला दाखवण्यासाठी. आणि आता ह्यांना ह्या खासदारकीच्या ह्या तर सेवा सुविधा मिळतातच, म्हणजे सगळी सोय त्यांची त्या ठिकाणी होते. त्याचबरोबर ती इतर सोयीसुद्धा त्यांच्या होतात. इतर सोयीमध्ये काय, तर आता कामं निघाली, कामामध्ये काही लोक, काही म्हणतोय सगळे नाही, काही लोक त्यांची टक्केवारी ठरलेली असते. त्याचबरोबर त्यांच्या पदाचा वापर केला जातो, पदाच्या वापरातनं काही टेंडर मिळवले जातात, त्या टेंडरमधून पैसा मिळवला जातो. त्याचबरोबर ती काही भूखंड, श्रीखंड, आम्रखंड, ताम्रखंड असे सगळे खंड त्याच्यामध्ये अनेक डील होतात. त्याचबरोबर ती अरबो खरबो रुपये हे याच्यामधून मिळवतात काही लोक बरं का, सगळे नाही.
आता हे सगळं झालं, त्यानंतर यांच्या 7 पिढ्यांचं कल्याण, त्यानंतर ह्यांना म्हणजे जेवढं काही संपत्ती मिळते ह्या सगळ्या काळामध्ये, म्हणजे कालपर्यंत ज्याला टॉयलेटला जायला डबडं नसतं आणि तो मात्र काही एखादं पद मिळालं राजकीय की त्याच्यानंतर मग त्याच्याकडे फोर व्हीलर कशी काय येते, त्याच्याकडं मग अगदी शेकडो एकर जमीन कशी काय येते, त्याचबरोबर त्याच्याकडे बँकेमध्ये पैसाच पैसा कसा येतो. बरं, आता हे सगळं दाखवण्याचं म्हणजे हे सगळं अंतर्गत जे दाखवण्यासाठीच असतं ते अगदी थोडं का असं दाखवतात ते लोकं, पण वरचं आता हे आपल्याला कळतं ना की जर निवडणुकीमध्ये कोट्यवधी रुपये खर्च करतायत, एवढा पैसा येतो कुठून यांच्याकडं, एवढ्या सगळ्या गाड्या येतात कुठून यांच्याकडं. हां, आता एवढं सगळं यांच्याकडे असतं. आता हे सगळं आहे. आता काही खासदारांबद्दल बोलतोय आम्ही, सगळेच खासदार असे नाहीत हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ते आता ही गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं सांगायचं कारण काय, आता मी तुम्हाला जी माहिती दिली आता तसंच्या तसं ते आहे का, तर हे सगळी माहिती जी आहे ती एक प्रातिनिधिक स्वरूपाची आहे की या लोकांना किती फायदा मिळतो. कारण कदाचित आता काय होतं की काही वेळेस काही बदल ह्याच्यामध्ये असू शकतात, काही बदल झालेले पण असतील, पण या सगळ्यातनं आपल्याला मतितार्थ काय लक्षात घ्यायचा की या लोकांच्या पाठीमागं आपण बोंबलत फिरतो, अमके तमके आगे बढोन हम तुम्हारे साथ हैं, असोन तसोन, साहेबासाठी गाडी फोडा, साहेबासाठी हे करा, साहेबासाठी असं करा, मी असं करीन, मी तसं करीन, पार अगदी असं. अरे लक्षात घे बाबा, ह्या बाबांनी स्वतःचं करिअर करून ठेवलं आहे, स्वतःच्या पुढच्या 7 पिढ्यांचं करिअर करून ठेवलेलं आहे. तू त्याच्या पाठीमागं फिरतो, तुझं करिअरचं काय? आज कितीतरी पोरं अशी आहेत की जी ह्या पुढाऱ्यांच्या मागे फिरतात, पण पोरांची लग्न होत नाहीत, पोरांना नीट नोकऱ्या नाही आहेत, नीट व्यवसाय नाही आहे, नीट कामधंदा नाही आहे, त्यांना मार्गदर्शन करायला कोणी नाही आहे, फक्त भडकवायला लोकं आहेत ना, आम्ही तुमच्या पाठीशी आहे रे, लढा बिंदास, असं करा तसं करा, हे करा ते करा, एवढं सगळं करण्यासाठी आहेत. त्या लोकांनी विचार करायचा आहे, आपण ज्यांच्या मागं फिरतोय आपल्या जीवावर ही माणसं मोठी होतात, आपलं काय? आणि म्हणून जी लोकं dsd परिवारामधली आहेत, जी लोकं DSDचे व्हिडिओ पाहतात आणि जी लोकं आपल्या DSDचे विचार फॉलो करतात त्या लोकांना, आणि त्यांची जर मुलं असतील तर त्या मुलांना हे सांगा की या पुढाऱ्यांच्या पाठीमागे फिरायचं असेल तर फक्त फायद्यासाठी फिरा, त्यांच्याकडून काही फायदा होत असेल तर फिरा, नाहीतर हे नुसतंच बोंबलत फिरायचं आणि स्वतःचं करिअर बर्बाद करायचं, असलं काम करू नका. आता तरी जागं व्हा, कारण हे लोकं त्यांचा फायदा बघतात, तुम्हीसुद्धा तुमचा फायदा बघायला सुरुवात करा. आता हे निष्ठा नाष्टा वगैरे ह्याच्यावरती मी नंतर पुढच्या भागामध्ये बोलणार आहे. आणि एक लक्षात घ्या, असं सांगणारे, आता हे जे मी तुम्हाला सांगतोय असं सांगणारी फार कमी माणसं आहेत, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला कृपा करून सबस्क्राईब करा आणि बेलचं आयकॉनचं बटन आहे ते दाबा आणि ऑल सिलेक्ट करा. आणि पुन्हा भेटू आता पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. आणि अजून कोणते विषय तुमच्यासमोर असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये मला जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.